या भावांनी आज जाळून दूर संगच केला असता. सकाळी सकाळी शेकोटी पेटूनच धिंगाणा केला. तर शुभ सकाळ मंडळी, कसे आहात? मस्त ना? मी रोजच्या डेली रुटीनप्रमाणे कामाला जायला निघालो होतो आणि आपले डॉगेश भाऊ बिचारे थंडीत गारठत झोपले होते. आणि छोटे छोटे पोरं बघा, यांना बाहेर फिरायचं काय काम, एवढ्या थंडीमध्ये मस्त चादर घेऊन दाबून झोपायचं. आणि हे बघा यांची कलाकारी. नेमकं पेट्रोल टाकून आग जाळायची होती का दुसरं काय जाळायचं होतं ते पण माहिती नव्हतं पडत. तर पटापट मित्रांनो आपण रिक्षामध्ये बसून निघालो आणि थंडी तर एवढी लागत होती तरी पण आपण मस्त रिक्षाच्या काचेच्या आड बाजूला उभा राहून मस्त दाता काढत चाललो होतो. बाप्पांचे दर्शन घेतले आणि पुढे निघालो. बोललो आज तरी दिवस चांगला जाऊ दे. आज काय सूर्यदेवाने लवकर दर्शन दिले नव्हते, त्याच्यामुळे आपण फटाफट निघालो. मार्केट लाईनच्या गल्लीमध्ये लागलो आणि लेट झाल्यामुळे लोक पळत सुटले होते, पण आपल्याला माहिती आहे आपल्या ट्रेनचा टायमिंग काय आहे. कधी कधी आपल्याला पण लेट होतं मित्रांनो, असं काही नाही काय आपण काय लय मोठा बादशाह नाही आहे. त्याच्यामुळे आपण फटाफट पुढे गेलो. प्लॅटफॉर्मला जाऊन बघतो तर आपल्या त्या 49ची ट्रेन त्या बाजूला येत होती. 49 म्हणजे ते टाईमच्या नुसार ट्रेनला नावं ठेवली जातात. तर फटाफट आपण या प्लॅटफॉर्मला पुढे चालत गेलो आणि त्या बाजूला बघा गर्दी किती होती, पूर्ण प्लॅटफॉर्म फुल भरलेला होता आणि पुढच्या स्टेशनला चढायला पण देत नाही. त्यामुळं आपण ही ट्रेन पकडायची आणि आरामात उतरायचं. एका बाजूला ट्रेनमध्ये चढून आणि त्याच बाजूला उतरायचं म्हणजे ते जरा सोपं पडतं. आणि बाजूच्याच प्लॅटफॉर्मला ट्रेन आल्याच्या नंतर लोक बघा कसे चालू चालूमध्ये चढत होते. आणि सकाळी सकाळी भांडणं नको म्हणून आपण मस्त शांततेत जायचा विचार करतो, कारण सकाळी सकाळी मचमच झाली ना तर पूर्ण दिवस खराब जातो मित्रांनो. त्याच्यामुळं आपण शांततेत जायचा विचार करतो आणि तेवढंच बघता बघता आपली ट्रेनही प्लॅटफॉर्मला आली. आपण मुद्दामून लास्टचा डबा पकडतो कारण तो उतरायला सोपा जातो. तर पटपट आपण डब्यामध्ये चढून मस्त बाहेरच्या सनसेटची मजा घेत होतो, म्हणजे सूर्यदेवाचं दर्शन करत होतो. भाईंदरच्या खाडीवर सकाळी सकाळी थंड हवेची मस्त मजा वाटते, पण थंडीही लागत होती. आणि सकाळी सकाळी 7च्या वेळेला ट्रेनमध्ये गर्दी किती असते बघा मित्रांनो. त्या बाजूला बघा किती गर्दी आहे, ह्या बाजूला पण बघा किती लोक उभे आहेत आणि माझ्या मागच्या साईडला पण बघा पूर्ण गर्दी फुल होती. सकाळी सकाळी बघा खाडीवरूनचा नजारा एकदम भारी दिसतो, बघायला एकदम भारी वाटतो मित्रांनो. आणि भाईंदरला उतरल्याच्या नंतर ही मूर्ती कुठे आहे तर मित्रांनो नक्कीच कोणी बघत असेल भाईंदरचं मला कमेंटमध्ये नक्की सांगा ही कुठे आहे. आणि चला मित्रांनो, अशाच व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या भावाला फॉलो करा. Bye bye.